नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही प्रश्न. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करून आपल्या चॅनलला प्रतिसाद द्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न तुमच्यासाठी, शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? तर शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवाजी महाराज यांचा जन्म हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? तर शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांना छत्रपती पदवी कोणी दिली होती? शिवाजी महाराज यांना छत्रपती पदवी कोणी दिली होती? तर शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी लोकांनी दिली होती. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? शिवाजी महाराजांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? तर शिवाजी महाराज यांना रयतेचा राजा ही पदवी लोकांनी दिलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांना किती पत्नी होत्या? शिवाजी महाराज यांना किती पत्नी होत्या? तर शिवाजी महाराजांना आठ पत्नी होत्या. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? तर शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नीचे नाव सईबाई हे होते. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नीचे नाव काय होते? शिवाजी महाराज यांच्या आठव्या पत्नीचे नाव काय होते? तर शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नीचे म्हणजे शेवटच्या पत्नीचे नाव हे लक्ष्मीबाई हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक केव्हा झाला? तर शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. नेक्स्ट क्वेश्चन, जिजाबाई यांच्या वडिलांचे नाव काय होते? जिजाबाई यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर जिजाबाई यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव हे होते. म्हणजेच मित्रांनो, जिजाबाई या सिंदखेडचे लखुजी जाधव यांच्या कन्या होत्या.
नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. शिवाजी महाराजांना किती मुले आणि मुली होत्या? शिवाजी महाराज यांना किती मुले आणि मुली होत्या? तर शिवाजी महाराज यांना दोन मुलं आणि सहा मुली होत्या. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. शिवाजी महाराजांच्या दोन मुलांची नावे काय आहेत? शिवाजी महाराज यांच्या दोन मुलांची नावे काय होती? तर शिवाजी महाराजांच्या पहिल्या मुलाचं नाव संभाजीराजे हे होते. तर संभाजीराजे यांच्या आईचं नाव सईबाई हे होतं. तर दुसऱ्या मुलाचं नाव राजाराम राजे हे होतं. तर राजाराम राजे यांच्या आईचं नाव सोयराबाई हे होतं. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शिवाजी महाराज यांच्या सहा मुलींची नावे काय होती? शिवाजी महाराजांच्या सहा मुलींची नावे खालीलप्रमाणे दिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा क्वेश्चन तुमच्यासाठी अति महत्त्वाचा आहे. या सहा मुलींची नावे आपण बघूया. अंबिकाबाई आई सईबाई, रानूबाई आई सईबाई, सखूबाई आई सईबाई. म्हणजे सईबाई या यांच्या तीन मुली आहेत, अंबिकाबाई, रानूबाई आणि सखूबाई. पुढे बघूया. दीपाबाई आई सोयराबाई, राजकुंवरबाई आई सगुणाबाई, कमळाबाई आई सकवारबाई अशा या सहा मुलींची नावे खालीलप्रमाणे दिलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या आठ पत्नींची नावे काय होती? तर शिवाजी महाराज यांच्या आठ पत्नींची नावे आपण खालीलप्रमाणे दिलेली आहेत आणि त्या कुठल्या राहणाऱ्या होत्या ते पण आपण या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर चला बघूया. पहिल्या पत्नीचं नाव सईबाई निंबाळकर हे होतं. सईबाई निंबाळकर या साताऱ्याच्या राहणाऱ्या होत्या. सोयराबाई मोहिते, सोयराबाई मोहिते या कराडच्या राहणाऱ्या होत्या. पुतळाबाई निम पालकर, पुतळाबाई पालकर या पैठणच्या राहणाऱ्या होत्या. लक्ष्मीबाई विचारे, लक्ष्मीबाई विचारे या रायगडच्या राहणाऱ्या होत्या. सगुणाबाई शिंदे, सगुणाबाई शिंदे या रत्नागिरीच्या राहणाऱ्या होत्या. काशीबाई जाधव, काशीबाई जाधव या जालन्याच्या राहणाऱ्या होत्या. गुणवंताबाई इंगळे, गुणवंताबाई इंगळे या कोल्हापूर जिल्ह्याच्या राहणाऱ्या होत्या. आणि सकवारबाई गायकवाड, सकवारबाई गायकवाड या पुणे जिल्ह्याच्या राहणाऱ्या होत्या. शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नीचं नाव सईबाई आणि शेवटच्या पत्नीचं नाव लक्ष्मीबाई हे होतं. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया केव्हा घातला? शिवाजी महाराज यांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया केव्हा घातला? तर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला तेव्हा त्यांना कुणाशी युद्ध करावे लागले होते? शिवाजी महाराज यांनी पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला तेव्हा त्यांना कुणाशी युद्ध करावे लागले होते? तर त्यांना औरंगजेब, ब्रिटिश आणि आदिलशहा यांच्याशी युद्ध करावे लागले होते.
नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी कोणता इंग्रज वकील हजर होता? शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी हेनरी ऑक्सिडंट हा इंग्रज वकील हजर होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे किती वजनाचे होते? शिवाजी महाराज यांचे सुवर्ण सिंहासन हे किती वजनाचे होते? तर शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन हे बत्तीस मन वजनाचे होते, म्हणजेच बत्तीस मन म्हणजेच बाराशे ऐंशी किलो वजनाचे होते. नेक्स्ट क्वेश्चन, युरोपियन यांनी कोणत्या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हटले आहे? युरोपियनांनी कोणत्या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हटले आहे? तर पी युरोपियन यांनी रायगड या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे संबोधले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूची होती? शिवकालीन शिवराई नाणे ही कोणत्या धातूची होती? तर शिवकालीन शिवराई नाणे ही तांबे या धातूची होती. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो कोणता काळ होता? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो कोणता काळ होता? तर शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो मध्ययुगाचा काळ होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या काळात कोणातर्फे राज्यकारभार केला जात होता? शिवाजी महाराज यांच्या काळात कोणातर्फे राज्यकारभार केला जात होता? तर शिवाजी महाराज यांच्या काळात अष्टप्रधान मंडळाकडून का राज्यकारभार केला जात होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या राज्याची पहिली राजधानी कोणती? तर शिवाजी महाराज यांच्या राज्याची पहिली राजधानी ही राजगड ही होती. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचे महाराष्ट्राबाहेर कोणत्या ठिकाणी मंदिर आहे? शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्राबाहेर कोणत्या ठिकाणी मंदिर आहे? तर शिवाजी महाराज यांचे आंध्र प्रदेशातील श्रीशैलम येथे मंदिर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोंढाणा गड कोणी सर केला होता? कोंढाणा गड कोणी सर केला होता? तर कोंढाणा गड हा तानाजी मालुसरे आणि सूर्याजी मालुसरे या दोघांनी सर केला होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याला कोणते नाव दिले होते? शिवाजी महाराज यांनी कोंढाणा किल्ल्याला कोणते नाव दिले होते? तर शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याला सिंहगड हे नाव दिले होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याला कोणते नाव दिले होते? शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याला कोणते नाव दिले होते? तर शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याला प्रचंडगड हे नाव दिले होते.
शिवाजी महाराज आणि जयसिंह पहिला यांच्यात कोणता तह झाला होता? शिवाजी महाराज आणि जयसिंह पहिला यांच्यात पुरंदरचा तह झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला होता? शिवाजी महाराज यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांना किती किल्ले दिले होते? पुरंदरच्या तहानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांना तेवीस किल्ले दिले होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळामध्ये किती महान व्यक्तींचा समावेश होता? शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळामध्ये आठ व्यक्तींचा समावेश होता. शिवाजी महाराजांनी सुरतवर केव्हा स्वारी केली होती? तर शिवाजी महाराजांनी सुरतवर सोळाशे चौसष्ट साली स्वारी केली होती. मित्रांनो, या व्हिडिओमधला शेवटचा क्वेश्चन बघूया. शिवाजी महाराजांनी श्री गणेश घाट कोणत्या नदीवर बांधला होता? शिवाजी महाराजांनी श्री गणेश घाट कोणत्या नदीवर बांधला होता? तर शिवाजी महाराजांनी श्री गणेश घाट हा श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे कृष्णा नदीवर बांधला होता. विद्यार्थी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.